चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. स्वतःच्या हॉस्पिटलचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं चालावा यासाठी भाजपच्या जिल्ह्यातील नेत्यांनी आयुषचं हॉस्पिटलचं काम अपूर्ण ठेवून पंतप्रधान मोदींचीच फसवणूक केली असल्याची टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब यांनी केली आहे. वेंगुर्ल्यात खासदार विनायक राऊत यांच्या होणाऱ्या जाहीर प्रचार सभेविषयी माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत तालुका प्रमुख यशवंत परब बोलत होते.
लोकसभा निवडणूक 2024 7 मे रोजी होऊ घातलेली आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने इंडिया महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांचा प्रचार अंतिम टप्प्यात या ठिकाणी आलेला आहे. प्रचाराच्या फेरी, पहिली फेरी आमची पूर्ण झालेली आहे, दुसरी फेरीसुद्धा अंतिम टप्प्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं प्रचार सुरू असताना वेंगुर्ला तालुक्यातील माणिक चौक या ठिकाणी एक जाहीर प्रचार सभा आम्ही वेंगुर्ला महाविकास आघाडीच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. या प्रचार सभेसाठी आमच्या लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब हे स्वतः या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे उपनेते आणि मुलूक मैदानी तोफ सन्माननीय लक्ष्मणराव वडले पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमच्या शिवसेनेचा ठाण्या वाघ आणि निष्ठावंत आमदार म्हणून ज्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे ते वैभवजी नाईक, त्याचबरोबर आमचे उपनेते गौरीशंकरजी खोत, आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि उपनेते अरुणभाई दुधवडकर, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे जिल्हा प्रमुख राष्ट्रीय काँग्रेसचे इर्शादभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमित सामंतसाहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजयभाई पडते, त्याचबरोबर माजी राज्यमंत्री सन्माननीय प्रवीणभाई भोसले, आमच्या वेंगुर्ला तालुक्याचे माजी आमदार आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय शंकरभाई कांबळी, त्याचबरोबर आमच्या महिला जिल्हा संघटिका तसेच उपनेत्या सन्माननीय जान्हवीताई सावंत, त्याचबरोबर आमचे संपर्क प्रमुख शैलेशजी परब आणि सर्वच जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी जाहीर प्रचारसभेसाठी उपस्थित राहणार आहेत. मी वेंगुर्ला तालुक्याचा एक तालुका प्रमुख म्हणून सर्वांना आवाहन करतो, वेंगुर्ला तालुक्यातील सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी उद्याच्या जाहीर प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या प्रमुख वक्त्यांचं जे मनोगत असेल किंवा त्यांचे विचार असतील ते आपल्याला सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोचवायचे आहेत आणि या मतदारांना आपण आपल्या पुढच्या महाविकास आघाडीची जी ध्येय धोरण आहेत किंवा महाविकास आघाडीचा जे वचननामा आहे तो सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोचवून सद्यस्थितीत असलेली देशाची परिस्थिती, राज्याची परिस्थिती आणि महागाईच्या या सगळ्या ज्वालामुखीमध्ये जी जनता होरपळते त्याला जर बाहेर काढायचं असेल आणि आपली बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे ती घटना जर वाचवायची असेल तर ह्या 7 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्याला प्रत्येकाला या वक्त्यांचे विचार आपल्या मतदारापर्यंत पोहोचवून आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्य वेंगुर्ला तालुक्यातनं आपल्या महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय विनायकजी राऊत साहेब यांना देण्यासाठी आपण या ठिकाणी आम्ही वेंगुर्ल्यातील महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी या ठिकाणी सज्ज आहोत आणि एक चांगल्या पद्धतीनं काम करून नक्कीच या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एक चांगलं मताधिक्य आमच्या विनायकजी राऊत साहेब या ठिकाणी देण्याचा आम्ही या ठिकाणी निर्धार केलेला आहे. देशामध्ये आयुर्वेदा प्रसार व प्रचार या उद्देशाने प्रत्येक जिल्ह्यात आयुष विभागाअंतर्गत आयुर्वेदिक हॉस्पिटल उभारण्याचा निर्णय केंद्र सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला होता आणि या केंद्र सरकारच्या निर्णयाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात एक आयुष विभागाअंतर्गत आयुर्वेदिक हॉस्पिटल, सुसज्ज हॉस्पिटल व्हावं ही संकल्पना केंद्र सरकारची होती. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे हॉस्पिटल आहे आजही अर्धावस्थेत धूळखात पडलेलं आहे. कारण भारतीय जनता पार्टीचे इथले केंद्रीय मंत्री असतील, इथले पालकमंत्री असतील, जिल्ह्याचे जे पदाधिकारी असतील, हे प्रधानमंत्री मोदींना कुठेतरी फसवत आहेत हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्यांनी हे आयुष हॉस्पिटल आज पूर्ण असलं किंवा ते पूर्णत्वास असलं पाहिजे असतं, कारण आपल्या शेजारील राज्यामध्ये गोवामध्ये ते आयुष हॉस्पिटल आज पूर्णतः झालेलं आहे आणि पूर्ण रुग्णांना सेवा देण्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आज सुरुवात करण्यात आलेली आहे. परंतु अद्यापपर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आयुष हॉस्पिटल हे पूर्णतः अर्धावस्थेत आहे, ही एक दुरवस्था आहे आणि याच्याच माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातील नेते आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना जी त्यांची संकल्पना होती, जिल्ह्याला जो आरोग्याची सेवा देण्याची संकल्पना होती, ही आज अर्धवट आहे. याच्या पाठीमागचं कारण काय असेल हे जनतेने शोधावं. कारण स्वतःचे असलेले व्यवसाय, स्वतःचं असलेला हॉस्पिटलचा व्यवसाय हा सुस्थितीत राहावा किंवा तो चांगल्या पद्धतीनं चालावा अशी ही भावना ह्या नेत्यांच्या मनात असल्यामुळे आज हे आयुष्य हॉस्पिटल आहे, आयुष हॉस्पिटल आहे, हे कार्यान्वित करण्यामागे यांचा हा कुटील डाव जनतेने आपण ओळखला पाहिजे आणि जनतेने उद्याच्या 7 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये या आपल्या जीवाशी खेळणाऱ्या नेत्यांच्या पाठीशी राहावं की सर्वसामान्यातला नेता म्हणून आपले विनायकजी राऊत साहेब आहेत यांच्या पाठीशी राहावं, याचं प्रामाणिकपणा असणारा नेता याच्या पाठीशी राहावं की ज्यांनी जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्यांची गरज आज 7 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये आहे, असं मी या माध्यमातून सांगू इच्छितो. आपण या जिल्ह्यातील लोकांच्या रुग्णांच्या समस्या रुग्णांच्या होणारी हेळसांड, आजची सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक उपजिल्हा रुग्णालयामधील असलेली दुरवस्था पाहता बऱ्याचशा उपजिल्हा रुग्णालयामध्ये आजही जनरेटरला डिझेल नाही, पेट्रोल नाही अशा अवस्थेमध्ये या उन्हाळ्यामध्ये रुग्णांचे खूप हाल होत आहेत. ही अवस्था जिल्ह्यामध्ये आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा रुग्णालयाचे डीन सुद्धा 3 वेळा बदलण्यात आले. याचं सुद्धा कारण जनतेने शोधण्याची गरज आहे. याच्या पाठीमागे सुद्धा वेगळ्या प्रकारचं राजकारण या जिल्ह्यामध्ये होत आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या जिल्ह्यामधील असलेली आजची उष्णतेची लाट याच्या माध्यमातून जे हृदयरोग तज्ज्ञ, हृदयरोगावर जे आधारित पेशंट आहेत त्यांचीसुद्धा खूप मोठी हेळसांड या ठिकाणी जिल्ह्यामध्ये होते. कारण त्यांना जी कार्डिओ लॅब पाहिजे आहे ती कार्डिओ लॅबसाठी जागासुद्धा उपलब्ध करून देण्यामध्ये हे जिल्ह्याचे नेते कमी पडलेले आहेत. आणि या लॅबच्या कमी पडण्यामागे कारण काय असेल हे सुद्धा <coughs> कारण या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी द्यावं, जेणेकरून स्वतःचा व्यवसाय किंवा स्वतःचं हॉस्पिटल चालावं म्हणून ही कार्डिओ लॅब होता कामा नये हे सुद्धा एक कुटील डाव या जिल्ह्यामध्ये चाललेला आहे. याचासुद्धा विचार जनतेमध्ये किंवा जनतेने केला पाहिजे असं या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.